नमस्कार. आपल्यापैकी अनेकांची समस्या असते की पैसा पुरत नाही किंवा पैसा तर खूप कमवतो पण तो सेविंग होत नाही किंवा सतत चंचल आहे लक्ष्मी आमच्या घरामधली, आमच्या हातामधली, तर काही उपाय आहेत का? तर एक लक्षात घ्या की आपण जो पैसा कमवतो तो आजच्या महागाईच्या कालावधीमध्ये खरंच पुरत नाही. म्हणजे पूर्वी असं असायचं की ठराविक पैसा मिळायचा पण तो सगळ्यांचं होऊन देखील थोडी सेविंग्स व्हायची, पण आता होत नाही आहे. पण त्यातल्यात आपण काही प्रयत्न करू शकतो का, हा जेव्हा विचार आला मनामध्ये आणि काही उपाय आम्ही जेव्हा सांगायला सुरुवात केली तर त्यापैकी जे प्रभावी उपाय आहेत त्यापैकी काही उपाय आज आपण पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्हाला महिन्याला पगार जेव्हा येतो तेव्हा आत्ता होतं असं की महिन्याचा पगार जो आहे तो डिरेक्टली बँकेमध्ये जमा होतो आणि मग आपण ए टी एममधून ते पैसे काढतो किंवा आपण ते ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करतो. तर एक गोष्ट करायची आहे का तुमचा पगार जेव्हा येतो त्या दिवशी घरी येताना तुम्ही ए टी एममधून काही अमाऊंट काढा, ते पैसे जे आहेत ते घरी येऊ द्या आणि ते पैसे रात्रभर देवापुढे ठेवा. देवाला प्रार्थना करा की ही लक्ष्मी जी आहे महिनाभर मेहनत करून जी आम्हाला प्राप्त झालेली आहे तर ती आमच्याकडे सेविंग होऊ दे आणि त्याचबरोबर आमच्या सगळ्यांच्या गरजा पूर्ण होऊ दे आणि याच्यातला पैसा जो आहे तो व्यवस्थितपणे वाचू दे, अशी प्रार्थना करायची आहे. आणि मग त्याच्यातले थोडे पैसे तुम्ही आवर्जून सेविंग करा, घरामध्ये करा, बँकेत तुम्ही ठेवू शकता आणि बाकीचा पैसा तुम्हाला खर्च करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये जे सप्तचक्र असतात ह्या सप्तचक्रांमध्ये मूलाधार चक्र जे आहे हे आपल्याला संपत्ती समृद्धी मिळवून देणारं असतं. आपण आपल्या चॅनेलवरती मूलाधार चक्राविषयी जो काही व्हिडिओ बनवलेला आहे असे तीन ते चार व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पाहू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल. तर ते मूलाधार चक्र साधना मेडिटेशन तुम्ही शिकून घ्या आणि त्याला ॲफर्मेशन द्या की मला जो काही पैसा मिळतो आहे तो व्यवस्थित मला पुरतो आहे, माझी दर महिन्याला एवढी एवढी सेविंग होते आहे. त्याचबरोबर तुम्हाला इन्कम वाढवायचं असेल तर तुम्ही ॲफर्मेशन द्यायचे आहे की दर महिन्याला मला एक लाख रुपये पगार मिळतो. जरी तुम्हाला वीस हजार तीस हजार मिळत असेल तरी एक लाख म्हणा, एक लाख मिळत असेल तर दोन लाख म्हणा, दोन लाख मिळत असेल तर तीन लाख म्हणा आणि सांगा की मला मिळतो आहे, मला मिळू दे नाही. असं जर तुम्ही ॲफर्मेशन दिली तर मूलाधार चक्राच्या माध्यमातून आपल्याला व्यवस्थितपणे इन्कम होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला पृथ्वी मुद्रा करायची आहे. पृथ्वी मुद्रा अतिशय सोपी, तेही आपण सांगितलेलं होतं, पण आज आपण पुन्हा एकदा पाहणार आहोत. अतिशय सोपी मुद्रा आहे. असा हात घ्यायचे, हात घेतल्यानंतर आपला अंगठा आणि आपली अनामिका जी आहे ती अशा प्रकारे जोडायची आहे. ओके, हे तीन बोटं जी आहेत ती अशी सेपरेट राहिली पाहिजे आणि त्यानंतर आपल्याला ध्यान मुद्रेमध्ये बसायचं आहे. हात मांडीवर घ्यायचे आहे, आणि हलका श्वास घेत श्वास सोडायचा आहे. परत श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. असं पाच ते दहा मिनटं तुम्हाला बसायचं आहे. तुम्हाला एक जाणवेल की याच्यामुळे आपलं मन स्थिर होतं आहे, आपण शांत होतोय आणि त्याचबरोबर आपल्याकडे जी संपत्ती आहे ती देखील वाढते आहे आणि आपल्याला महिन्याला किंवा जो काही आपल्या व्यवसायातून पगार, जो काही आपल्याला पैसे मिळत असतील ते व्यवस्थित पुरत आहेत आणि आपली सेव्हिंग देखील होते आहे. कारण की पैसे सेव्हिंग होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. माझ्या बाबतीत देखील ती गोष्ट जरा लेट मला समजली, पण जेव्हा समजली त्यानंतर मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली की पैसा खरंच वाचवणं फार जास्त गरजेचं आहे म्हणून. आपण ह्या सगळ्या माध्यमातून आपल्या स्वतःचा उत्कर्ष, उद्धार नक्की करू शकतो. दिनांक तीन ते सात जूनला आपल्याकडे सप्तचक्राचं ऑनलाईन सेशन होतं आहे. ऑनलाईन आहे, झूमवर आहे. तर अनेकांनी प्रश्न देखील विचारले आहेत की सेशन कधी होतं किंवा कोर्स कधी होतो. तर खूप कमी फीमध्ये आपण हे क्लासेस घेत असतो. तर जे इच्छुक असतील त्यांनी हा जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती संपर्क करू शकता. दिनांक तीन ते सात जून रात्री आठ वाजता झूमवरती हे लाईव्ह सेशन होणार आहे. ज्यांना हिलर बनायचं आहे किंवा ज्यांना स्वतःचं व्यक्तिमत्व अजून डेव्हलप करायचं आहे ते व्यक्ती हा कोर्स करू शकतात आणि त्याचबरोबर आपण काहीतरी नवीन शिकतो आहे याचा आनंद देखील आपल्याला मिळू शकतो. अनेकांनी हा कोर्स केला आहे. मी विनंती करेल की ज्यांनी ज्यांनी कोर्स केला आहे त्यांनी आपले अनुभव थोडक्यात जर जमलं तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की लिहू शकता. तर आज जो आपण व्हिडिओ बनवला, व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे की खरंच सर्वांनी सधन असावं, प्रत्येकाकडे पैसा असावा, आपलं व्यक्तिमत्व छान असावं आणि यासाठी आपण जे काही उपाय आज पाहिलेले आहेत ते उपाय तुम्ही करून बघा. मी अनेकांना सांगितलेले आहेत आणि त्याच्यातून त्यांना चांगला लाभच झालेला आहे, तो तुम्हाला देखील नक्की मिळू शकतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, बिनधास्त राहा, छान राहा, आनंदी राहा आणि त्याचबरोबर आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.